नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड लोकसभेचं मतदान पार पडलं आणि मराठा विरुद्ध ओबीसी अशी अत्यंत अटीतटीची ही निवडणूक झाली. निकाल चार जूनला लागेल, पण त्याआधी बीडचं सामाजिक वातावरण प्रचंड अतिप्रचंड दूषित झालेलं आहे. कोणी कोणाला आवरायला तयार नाही. तरुण मुलं कुठल्याच पक्षाच्या नेत्याचंही ऐकायला तयार नाही. गावातील प्रतिष्ठित या तरुणांना सांगायच्या भानगडीतही पडत नाही. आता वेळ आली आहे गावातील गल्लीतील प्रतिष्ठित नागरिकांनी आपल्या आजूबाजूला आपल्या ऐकण्यातली किमान दहा मुलांना सोशल मीडियावर सामाजिक वातावरण दूषित होईल अशा पोस्ट करू नका म्हणून सांगण्याची. बीडचे जिल्हाधिकारी, बीडचे पोलीस अधीक्षक यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपले विशेष अधिकार वापरून बीड जिल्ह्यातील फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा, ट्विटर महिनाभरासाठी बंद करायला हवं, अन्यथा बीड जिल्ह्यात कुठल्याही क्षणी काहीही होण्याची शक्यता आहे. तशाच प्रकारचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. कोण किती मतांच्या लीडनं निवडून येणार यावर चर्चा होण्याऐवजी एकमेकांच्या जातीवरून प्रचंड द्वेष पेरला जातोय. एकमेकांच्या जातीचा तिरस्कार केला जातोय. जातीय द्वेषाची आग तरुण पोरांच्या डोळ्यात पेटलेली आहे. सामंजस्यपणानं बोलणारी माणसं या फेसबुकवरून गायब झालेली आहेत. त्यांनी कुठे काही बोलायचा प्रयत्न केला तर त्यांच्या पोस्टवर दोन्ही बाजूनं लोक तुटून पडत आहेत. त्यामुळे चांगल्या व्यक्ती कोणाला समजावून सांगायची हिंमत देखील करत नाहीत. पण मतदान झाल्यानंतर याची तीव्रता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. गुन्ह्या गोविंदानं नांदणारा खेड्यापाड्यातला अठरा पगड जातीचा समाज, कोणाच्या लग्नात जाताना दोघात शंभरचं पेट्रोल टाकून एकाच गाडीवर जाणारे दोन जातीचे मित्र, घरी कुणी नाही म्हणून दुसऱ्या जातीच्या घरी चावी ठेवून जाणारा समाज आज कुठे आहे? मतदानानंतर हे संपूर्ण चित्रच बदलून गेलंय. एखादा समाज एखाद्या नेत्याला आपली अस्मिता मानत असेल तर त्याच्या अस्मितेला ठेस कशी लागेल याचं दूषित भावनेनं तरुण मुलं पोस्ट करताना दिसत आहे. त्यामुळं बीड जिल्हा हा सध्या बारुदाच्या कोठारावर उभा आहे. एखादी ठिणगी पडायचा अवधी आहे. बारुदाचा कुठल्याही क्षणी मोठा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.